भारतीय संविधान संरक्षक समितीच्या पॅनलच्या वतीनं हे दोन हजार पंचवीसची नगरपालिका धाराशिव उस्मानाबाद निवडणूक आम्ही लढवत आहोत. या निवडणुकीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया दहा तारखेपासून सुरू झालेली आहे. ऑनलाईन प्रक्रिया म्हणून त्यांनी सांगितलं, परंतु ऑनलाईनमध्ये अनेक त्रुटी आहेत, शासनाच्या असतील, ऑनलाईन असतील, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. अनेक लोकांना या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करत असताना पावला पावलावर अडचणी येत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची अडचण अशी आहे की मतदार यादी, अंतिम मतदार यादी आणि बूथनिहाय प्र यादी या दोन्हीचे अनु अनुक्रमांक आणि भाग क्रमांक हा वेगवेगळा आहे. आणि जर अनुक्रमांक आणि भाग क्रमांक जर चुकीचा गेला तर त्या उमेदवाराचा अर्ज रिजेक्ट होतो. नगरपालिकेच्या निवडणूक प्रशासनाचा हा ढिसाळ कारभाराचा फटका या निवडणुकीमध्ये निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी बसणार आहे. आणि त्यामुळं बहुजन भारतीय संविधान संरक्षक समितीच्या वतीनं आम्ही अकरा तारखेला संध्याकाळी निवेदन दिलं की सर्व्हरचा प्रॉब्लेम, ऑनलाईनचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम यामुळे हे ऑनलाईन फॉर्म भरायला अडचणी आलेल्या आहेत, तरी ऑफलाईन प्रक्रिया सुरू करावी म्हणून आम्ही निवडणूक आयोगापासून सर्व प्रशासकीय यंत्रणेला हे निवेदन दिलं. आणि आम्हाला कळालं की काल तो आदेश आलेला आहे. मग काल आदेश आलेला असताना आज सकाळी हे सगळे ऑफलाईनचे फॉर्म प्रत्येक उमेदवाराला उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. परंतु आम्ही सकाळपासून या ठिकाणी अनेक लोकांना त्या ठिकाणी पाठवलं प आमच्या पॅनलच्या माध्यमातून, परंतु आज आता अद्यापपर्यंत तुम्ही आता ही मुलाखत घेत आहेत, जवळपास एक वाज एक दीड वाजत आलेले आहे, आतापर्यंत या ठिकाणी उपलब्ध त्याचे फॉर्म उपलब्ध करून दिलेले नाही. आणि त्यामुळं ह्या जे काही दिरंगाई होणार आहे, उमेदवाराचं नुकसान होणार आहे, त्याला पूर्णपणे हे निवडणूक अधिकारी आणि प्रशासन याला जबाबदार असणार आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाने याची दखल घेऊन संबंधित कठोर कारवाई करावी. आणि दुसरं जे मतदार यादीमधला घोळ आहे, त्या घोळामुळं जर उद्या निवडणुकीस उभे उभा असलेल्या उमेदवाराचा काय प्रॉब्लेम झाला, ज्याचे फॉर्म विड्रॉल झाले, तर त्यालाही जिम्मेदार या निवडणूक प्रक्रियेतील अधिकाऱ्यांना समजण्यात यावं.